नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. काही दिवसांपूर्वी आपल्या चॅनलवरती एक सजेशन आलं होतं, एक सूचना आली होती की माऊलींचा एक अभंग आहे, जाणीव नेणीव भगवंती नाही. त्यांच्या हरिपाठातला हा अभंग आहे, तर त्याचा भावार्थ आम्हाला सांगाल का? अर्थातच मी खूप दिवसांपूर्वी हा अभंग वाचला होता आणि एक गमतीचा भाग म्हणून तुम्हाला सांगतो की मी जेव्हा अभंग पुन्हा वाचायला घेतला तेव्हा वाचता वाचता मला एक चाल सुचली की हे आपण थोडं स्वरबद्ध करू शकतो, आपण हा अभंग थोडा गाऊ शकतो. त्याच्यावर माझं आता काम सुरू आहे. चाल संपूर्ण बांधलेली आहे. मला माहिती आहे की हा अभंग खूप मोठे गायक आहेत सुरेश वाडकर यांनी आधीच गायलेला आहे, पण ती चाल वेगळी आहे आणि माझी चाल वेगळी आहे. त्याचा एक फक्त तुम्हाला छोटीशी झलक ऐकवतो आणि भावार्थाकडे वळतो. जाणीव नेणीव भगवंती नाही, उच्चारणी पाही मोक्ष सदा. जाणीव नेणीव भगवंती नाही, जाणीव नेणीव भगवंती नाही, उच्चारणी पाही मोक्ष सदा, उच्चारणी पाही मोक्ष सदा, जाणीव नेणीव भगवंती नाही. असो, तर अशी चाल पूर्ण आहे. अभंग तो वेगळ्या रचनेत बांधलेला आहे, त्याच्यावर माझं काम सुरू आहे. तुर्तास आपण भावार्थाकडे वळूया. आधी हा अभंग आपण वाचू आणि त्यानंतर समजून घ्यायचा प्रयत्न करू. जाणीव नेणीव भगवंती नाही, उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदांसी, ते जीव जंतुसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. आता इथे माऊली म्हणतात की जाणीव नेणीव भगवंती नाही. हा जो एक आपला एक शोध असतो, खूप जणांचा एक अट्टहास असतो की मला देव म्हणजे काय हे समजून घ्यायचंय, भगवंत म्हणजे काय हे समजून घ्यायचंय, भगवान म्हणजे काय हे मला समजून घ्यायचंय. आणि त्यासाठी माझी जी पंचेंद्रिय आहेत ती पंचेंद्रियांचा वापर मी करणार आणि त्याच्या पलीकडे सुद्धा जे आहे त्याचा सुद्धा मी शोध घेणार. तो एक प्रकारचा जो शोध असतो आणि त्याच्या मागे जी मीमांसा असते, हा शब्द फार महत्त्वाचा आहे. इंग्रजीमध्ये ज्याला ॲनालिसिस असं म्हणतात, की ती जी मीमांसा आहे त्या मीमांसेमधून जाणीव आणि नेणीव या गोष्टींचा उद्गम होतो. माऊली म्हणतात की जाणीव आणि नेणीव भगवंती नाही. भगवंताच्या ठाई जाणीव नेणीव असं काहीही नसतं. जाणीव आणि नेणीवेच्या सुद्धा पलीकडे भगवंत आहे, त्याच्या इथे असं काहीही नाही. याचा दुसरा एक थोडा अर्थ असा आहे की जो जाणतो, जो जाणकार आहे, जो शिकलेला आहे, ज्याला आपण साक्षर म्हणू, ज्ञानी म्हणू. दुसरा आहे नेणीव, की जो अडाणी आहे, जो निरक्षर आहे. भगवंताच्या ठाई हा ज्ञानी आहे, हा अडाणी आहे, हा सुशिक्षित आहे, हा अशिक्षित आहे, असा कुठलाही भेदभाव नसतो. दोन्ही प्रकारे आपण ही पंक्ती समजून घेऊ शकतो. एक तर जाणीव आणि नेणीवेच्या पलीकडे, की त्याला समजून घेण्यासाठी जी पराकाष्ठा सुरू असते त्याच्याही पलीकडे तो आहे. दुसरा जो अर्थ याच्यातून मला दिसतो तो असा की ज्ञानी आणि अज्ञानी, कोणी साक्षर आहे, कोणी निरक्षर आहे, कोणी सुशिक्षित आहे, कोणी अशिक्षित आहे, हा फरक भगवंती नाही. भगवंताच्या ठाई हा भेदभाव नाही. उच्चारणी पाही मोक्ष सदा. जो उच्चार करतो, जो नाम उच्चार करतो, जो भगवंताच्या आठवणीमध्ये लीन असतो, भगवंताच्या स्मरणात जो लीन असतो, उच्चारणी पाही मोक्ष सदा, जो उच्चारण करत असतो भगवंताचा, तो पाही मोक्ष सदा, तो सदा मोक्ष पाहतो. मग तुम्ही ज्ञानी असा नसा काही होऊ दे, पण जर तुम्ही भगवंताच्या नामाचा उच्चार करत असाल तर तुम्ही मोक्ष पाहाल हे नक्की. नारायण हरी उच्चार नामाचा, समजायला सोपं आहे. नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रीघ नाही. ज्या ठिकाणी, ज्या माणसाच्या ठाई नारायण हरी या उच्चार सुरू असतो, या नामांचा उच्चार सुरू असतो, परमेश्वराच्या नामाचा उच्चार सुरू असतो, तिथे कळी काळाचा रीघ नाही. कळी काळाचा, आता आपल्याकडे एक हा वाक्प्रचार झालाय, पण तरी तुम्हाला सांगतो, कळी हा कली या शब्दावरून आलेला आहे. कलियुग ज्याला आपण म्हणतो, की जिकडे बुद्धी भ्रष्ट होते, जिकडे अधर्म वाढतो, जिकडे दुराचार, जिथे व्यभिचार करण्याकडे माणसांचा कल निर्माण होतो, तो कली. आणि काळ म्हणजे मृत्यू किंवा रोग म्हणू आपण, मृत्यू म्हणू. खरं तर मृत्यू हा अर्थ आहे, पण मी फक्त मृत्यूपुरतं मर्यादित न ठेवता जी बाधा आहे, जे रोग आहेत त्यांनाही याच्यात धरतो, की जिथे या हरिनामाचा उच्चार आहे, नारायणाच्या नामाचा जिथे उच्चार आहे, तिथे कली आणि काळ यांचा रीघ नसतो, यांचा तगादा नसतो.
त्यांची तिथे अजिबात जागा नसते, रीघ नाही. रीघचा एक अर्थ रांग असा सुद्धा होतो. म्हणजे एका पाठोपाठ एक कधी कधी बघा आपल्याकडे दुःखच्या दुःख येतच राहतात, ती एक रीघ लागलेली असते. तसा हा कलीचा आणि काळाचा रीघ जी आहे, ती रांग जी आहे, ती तुमच्यापर्यंत येणारच नाही. नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदांसी. आता तेथील म्हणजे कुठलं? तेथील म्हणजे भगवंताच्या इथलं. तेथील प्रमाण नेणवे वेदांसी. नेणवे म्हणजे ज्या समजून घेता येत नाही किंवा समजून सांगता येत नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदांसी, वेदांना सुद्धा त्या भगवंताच्या इथलं जे प्रमाण आहे ते वेदांना सुद्धा सांगता येत नाही, जिथे समजत नाही तिकडे जीव जंतूंना कळण्याचा प्रश्नच कुठे उद्भवतो. तेथील प्रमाण. आता आपल्याकडे होतं बघा, देव कुठे, देव कुठे, देव कुठे. नास्तिक मंडळी सारखी फिरत असतात आजूबाजूला, कुठे देव, कुठे देव, दाखवा आम्हाला, कुठे देव, असं काही नसतं. जिथे वेदांना सुद्धा समजत नाहीये की तो आहे हे कसं सिद्ध करावं, तिकडे या जीवजंतूंचं, तुमच्यासारख्या माझ्यासारख्या प्राण्यांचं काय विचारायचं. वेदांना सुद्धा समजत नाही की या भगवंताचं प्रमाण आता द्यायचं कसं. तो आहे हे दिसतंय, तो आहे हे सत्य आहे, पण वेदांना सुद्धा त्याची व्याप्ती समजत नाहीये, त्याचं प्रमाण सांगणं अवघड जातंय. तिकडे जीव आणि जंतू तुमच्या माझ्यासारखी हाडामासाची माणसं काय समजून घेणार. आता खरं तर हा अभंग फार पूर्वीचा आहे, पण मला आजच्या काळामध्ये सुद्धा तो खूप वेळा लागू पडतो की काय असं वाटतं. मी अशी म्हणलं ना की सारखे येऊन विचारतात, कुठे तुमचा देव, कुठे तुमचा देव, काय मूर्तीत देव असतो का, याच्यात देव असतो का, त्याच्यात देव असतो का. त्याला सांगावंसं वाटतं, बाबा वेदांना सुद्धा जिथे समजलं नाही की देवाचं प्रमाण कसं आपण द्यावं, त्या सत्याचं प्रमाण कसं द्यावं, तिकडे तुला आणि मला आणि मी सांगून तरी तुला काय कळणार. ते जीव जंतुसी केवी कळे, कसं कळणार. भगवंत फार पुढची गोष्ट आहे आणि त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग माऊलींनी पहिल्याच वाक्यात दिलेला आहे, उच्चारणी पाही मोक्ष सदा. आणि मग अखेरीला ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माऊली म्हणतात की ज्ञानदेवा फळ नारायण पाठ. ज्ञानदेवाला जे फळ मिळालेलं आहे ते कुठलं मिळालेलं आहे? नारायण पाठ. haripath जो आहे ज्ञानेश्वर महाराजांचा, हे ज्ञानेश्वर महाराजांना मिळालेलं फलित आहे त्यांच्या साधनेचं, त्यांच्या अभ्यासाचं, त्यांच्या अध्यात्माच्या उच्चतेचं जे फलित आहे, जे फळ आहे, तो आहे हा नारायण पाठ, haripath हे हा. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. आता जळी स्थळी काष्ठी पाषाणी जिकडे तुम्हाला नारायणच दिसतोय तर ते सगळं वैकुंठच म्हणायला हवं, कारण की नारायण राहतो कुठे? वैकुंठात. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. या हरिपाठामध्ये ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की मला हे फलित मिळालं, हा haripath माझ्याकडून घडवून घेत असताना मला हे फलित मिळालं, मला हे फळ मिळालं की मला तर सर्वत्र वैकुंठच वैकुंठ वाटू लागलेलं आहे. मला सगळीकडे नारायणच नारायण दिसायला लागलेला आहे. सर्वत्र वैकुंठ केले असे, सगळीकडे फक्त नारायण, फक्त नारायण. ज्ञानेश्वर महाराज एका अर्थी एक ज्याला आपण म्हणतो की एक आदर व्यक्त करतायत त्या भगवंताचा, कृतज्ञता व्यक्त करतायत की ज्ञानेश्वराला हे फळ मिळालं, मला हे फळ तर मिळालं, फलित मिळालं की हा haripath माझ्याकडून तू लिहून घेतोयस, मला असं वाटतंय की जणू सगळीकडे वैकुंठच वैकुंठ आहे, सगळीकडेच नारायण आहे. जाणीव neniv भगवंती नाही, उच्चारणी पाही मोक्ष सदा. एक गोष्ट जी मला सांगावीशी वाटते, भावार्थ इथे पूर्ण झाला, इथे भावार्थ पूर्ण झाला, पण एक गोष्ट नक्की सांगावीशी वाटते की तुम्ही कोणत्याही क्षणी परमेश्वराला शरण जाऊ शकता. लोकांना असं खूप वाटतं की आता मी कसं करू, आता मी कसं करू. जगाला काय वाटतंय हे सोडून द्या. एक तरी जागा असू दे की जिकडे तुम्ही शरण जाऊ शकाल. एक तरी जागा असू दे जिकडे तुम्हाला माथा टेकवता येईल आणि आपल्या मनातल्या गोष्टी सांगायची गरज भासणार नाही. श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये सांगून गेलेले आहेत की मीच तुझ्या मोक्षाचा मार्ग आहे, तू मला शरण जा. तर देवाला शरण जा, नामोच्चारण करा, परमेश्वरावर विश्वास ठेवा, तोच तुमच्या सर्व पापमुक्तीचं द्वार आहे.
अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. शंका घेऊ नकोस, चिंताग्रस्त होऊ नकोस, मी तुझ्या सर्व पापमुक्तीचं द्वार आहे. हा भावार्थ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर अनेकांपर्यंत पोहोचवा. चांगले विचार, सद्विचार लोकांपर्यंत पोहोचू देत. अत्यंत गरज आहे कलियुगामध्ये. पुढच्या वेळी भेटू, पुढचा कुठला तरी अभंग घेऊन. तुम्हाला जर काही सुचवायचं असेल तर मला नक्की कॉमेंटमध्ये कळवा, मी जरूर प्रयत्न करेन. माझ्या बुद्धीला जे पटलं, जे समजलं ते मी तुमच्यासमोर मांडलं. एकदा चॅनलला भेट द्या, आवडलं तर सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. आपल्या संतांचे विचार पोहोचवण्याची खरं तर आता गरज निर्माण झालेली आहे. असो, पुढच्या वेळी भेटू. धन्यवाद.